चला मैत्रिणींनो, आज आपण भोपळ्याचे भाजी करूया. उपासालाही चालते आणि बिन उपासालाही चालते. आपण कांदा लसूण घालायचा नाही आहे. उपासाला बिन कांदा लसणाचे चालते आणि त्याच्यामध्ये उपासाचं खाल्लेलं हे वातूळ नसतं आणि चांगलं असतं. गॅस वगैरे त्यांनी होत नाहीत किंवा जाडेपणा येत नाही, स्टार्च वगैरे त्यात नसतो काही पण. त्यामुळे अशा पद्धतीने बघा मी फोडी करून घेतलेल्या आहेत त्याच्या. त्याला कोथिंबीर, कढीपत्ता, मेथीचे दाणे, सात आठ मेथीचे दाणे, मिसळण्याचं पाणी आणि क शेंगदाण्याचा कूट लागणार आपल्याला. आता आपण करायला सुरुवात करूया. मी आता तेल तापत ठेवलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपण फोडणी करून घेऊया. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आता फोडणीतच थोडासा गॅस कमी करायचा. आता फोडणीमध्ये मी मेथीचे दाणे, हे बघा, हे मेथीचे दाणे घालून घेते. त्यातच कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता हे आपले परतून झालेले आहे, छानपैकी परतलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे फोडणीमध्येच आपण हे भोपळे चिरलेला घाल घालून घेऊया. आता थोडंसं सगळं हलवून घ्यायचं परतून, आणि त्याला सगळी सगळीकडे तेल लागलं पाहिजे, म्हणजे तो परतला गेला हे असं कळतं आपल्याला. आता त्याच्यामध्ये मी तांबडं तिखट, भोपळा जरा गोड असतो त्यामुळं तांबडं तिखट थोडंसं जास्त घालायचं. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे आपला गोडा मसाला घ्यायचा अर्धा चमचा आणि कोथिंबीर घालायची. कूट नंतर घालायचं सगळ्यात शेवटी. कोथिंबीर घालायची आता ही आणि हलवून घेऊया सगळं. भोपळ्याचं भरीतही छान लागतं, भोपळ्याच्या घाऱ्या चांगल्या होतात. शिवाय उपासाला चालतो हा भोपळा. जेव्हा नवरात्र असतं ना तेव्हा काय काय वेगळे वेगळे पदार्थ करायचे, त्या भोपळ्याचा वापर चांगला होतो. भोपळ्याचं भरीत तर इतकं छान लागतं ना, मस्त अगदी बोटं चाटून खातात सगळेजण. आता हे आपलं हलवून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार. आता गॅस वाढवायचा, थोडा मिडियम ठेवायचा आणि पाणी घालायचं आहे त्याच्यात. आपल्याला किती जास्त लपतपीच करायचे, म्हणजे त्याच्या अंगापुरतीच भाजी करायची आहे, पातळ आपल्याला आमटी करायची नाही आहे. त्यामुळे मी हे पाणी थोडंसं आपलं शिजेल एवढंच घालायचं आहे त्याच्यामध्ये. साधारण पाऊण ग्लास घातलेला आहे हा. आता मी ह्याच्यावरती मीठ घालते थोडंसं आणि मग झाकण ठेवते.
चवीपुरतं मीठ घालायचं. ह्याच्यात साखर घालायची नाही, जर आवडत असेल तर घाला, कारण भोपळा आधीच जरा गोड असतो ना, त्यामुळे साखर घालायची नाही त्याच्यामध्ये. आपण भाजी शिजली आहे का अजून थोडी शिजायची भाजी. आता ते अर्धवट शिजले तोपर्यंत आपण कूट घालून घ्यायचं, म्हणजे अर्ध शिजल्याच्यात कुटाचा सगळा त्यात रस असतो. रस म्हणजे काय, त्याचं दूध सो तयार होतं कुटाचं, त्याची चव वेगळी लागते. कोणी खोबरं घालतं त्याच्यामध्ये, खोबरं घात ओलं खोबरं घातलं तरी चालतंय. आता मी हे परत झाकून ठेवते, म्हणजे थोडी शिजेल आणखीन ती. आता आपण भाजी शिजली आहे का बघूया. शिजलेली आहे भाजी, दाखवते तुम्हाला शिजलेली. हे बघा, लगेच तुकडा पडतोय, याचा अर्थ भाजी शिजलेली आहे. आता मी गॅस घालवते आणि एका भांड्यात अशा पद्धतीने आपली भाजी छान झालेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.